नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, Career Making Guidance YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस नीट युजी दोन हजार चोवीस ची अनाउन्समेंट झालेली आहे आणि वेबसाईटवरती जे काही एन टी एच्या वेबसाईटवरती नोटिफिकेशन आल्यानंतर अगदी दोन ते पाच मिनिटांमध्ये तुम्हाला सर्व इन्फॉर्मेशन देण्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवत आहे. वास्तविक पाहता नीट युजी दोन हजार चोवीस साठी जी काही एक्झाम होणार आहे ती पाच मे दोन हजार चोवीसच्या दुपारी दोन वाजल्यापासून ते पाच वाजून वीस मिनिटापर्यंत दोनशे प्रश्नांची ही जी काय एक्झाम होणार आहे आणि त्यामध्ये एकशे ऐंशी प्रश्न सोडवायचे आहेत. फिजिक्स, केमिस्ट्री, बॉटनी आणि झुलॉजी चार विषय आहेत. प्रत्येक विषयामध्ये आपल्याला एक्स्ट्रा पस्तीस कंपल्सरी पहिला एक ग्रुपमध्ये सोडवायचे आणि पंधरा पैकी दहा पंचेचाळीस प्रश्न आपल्याला कंपल्सरी एका एका विषयाचे सोडवायचे आहेत. असे एकूण एकशे ऐंशी प्रश्न सोडवायचे आहेत. प्रत्येक प्रश्नाला चार मार्क आहेत आणि एक प्रश्नाचं उत्तर चुकल्यानंतर आपल्याला मायनस वन मार्क मिळणार आहे आणि जर अटेम्प्ट नाही केलं, नॉन अटेम्प्टेड केलं तर तुमचे चार मार्क वजा होणार आहेत. म्हणजे वजा तुमचे होणार नाहीत, फक्त एक मार्क होणार आहे. जर समजा तुम्ही एखादा अटेम्प्ट केला आणि जर समजा तो चुकला तर तुमचे पहिले चार मार्क तर जातीलच, परंतु अटेम्प्ट केल्याबद्दल तुम्हाला एक मार्क वजा म्हणजे मायनस फाईव्ह मार्क्स होणार आहेत. हे आपल्या सर्वांना माहित आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये इम्पॉर्टंट काही डेट्स आणि जे काही फीच्या संदर्भातल्या गोष्टीच्या संदर्भात आज आपण चर्चा करतोय. तर वेबसाईटवरती आजच म्हणजे आत्ताच साडेसात सात वाजता आपल्याला एन टी एच्या वेबसाईटवरती इन्फॉर्मेशन बुलेटिन आलेले आहे आणि वेबसाईट जी काय आहे की ज्या वेबसाईटवरती आपल्याला फॉर्म भरण्यासाठी सुविधा झालेली आहे. Online submission of application form जी आहे ती नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस टू नऊ मार्च दोन हजार चोवीसच्या दुपारी पाच वाजेपर्यंत आपल्याला फॉर्म भरायचे, म्हणजे आजपासून सुरू झालेलं लक्षात ठेवा. ज्या विद्यार्थ्यांना नीट दोन हजार चोवीसचा फॉर्म भरायचा आहे, परीक्षा द्यायची आहे, एक्झाम द्यायची आहे, M B B S, B M S, B D S, B M S, B H M S, physiotherapy, audiotherapy, speech therapy, occupational therapy, B S C nursing. B S C नर्सिंगसाठी वेगळी टेस्ट घेतली जाते, एक्झाम घेतली जाते. बाकीच्या सर्व मेडिकल सायन्सेसच्या कोर्सेससाठी आयुष, त्याचबरोबर मेडिकल अँड डेंटलचा कोर्ससाठी दोन हजार चोवीससाठी ज्या ज्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन घ्यायचं आहे त्यांना ज्यांनी प्रिपरेशन केलं दोन वर्षापासून केलेलं आहे, अकरावी आणि बारावी सायन्सचा कंबाईन अशा प्रकारची सातशे वीस मार्काची नीटची परीक्षा दोन हजार चोवीसची जी पाच पाच मे दोन हजार चोवीस या दिवशी दोन वाजता सुरू होणार आहे. याची फॉर्म भरण्याची मुदत आज नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून ते नऊ मार्च दोन हजार चोवीसच्या संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आपल्याला फॉर्म भरता येणार आहे. Last date of successful transaction of fee through through the credit card, debit card, net banking आणि यू पी I.
नऊ मार्च दोन हजार चोवीस, एकच महिना आपल्याला मिळणार आहे बघा, त्या संध्याकाळी साडे अकरा वाजेपर्यंत, म्हणजे पाच वाजेपर्यंत आपण ऑनलाईन फॉर्म भरू शकतो आणि त्याच दिवशीच्या संध्याकाळी साडे अकरा पर्यंत, रात्री साडे अकरा पर्यंत जे काही आपण पेमेंट भरणार आहे ते पेमेंटच्या संदर्भात किती फीज आहे ते पण मी तुम्हाला आता सांगणार आहे. तर जी फीज भरायची आहे ती फीज आपल्याला त्याच दिवशी संध्याकाळी साडे अकरा वाजेपर्यंत भरायचं आहे, तरच तुमचा फॉर्म सक्सेसफुल होणार आहे. फीज नाही भरल्यास, नुसता फॉर्म भरल्यास तुमचं ऍप्लिकेशन ग्राह्य धरलं जात नाही. सर्व वेगवेगळ्या कॅटेगरी वाईज जे काही फीज असते, जी नीट एन टी एच्या स्वरूपामध्ये नीटच्या परीक्षेसाठी जी काही फीज आहे ती फीज आपल्याला हे खालील वेगवेगळ्या कॅटेगरीनुसार अशा पद्धतीने असते. त्या संदर्भात आपण सांगतोय की वास्तविक करेक्शन बऱ्याच वेळा आपण काही फॉर्म भरताना चुका पण करतो, त्याच्यामध्ये आपल्याला खूप साऱ्या गोष्टी द्यायच्या आहेत. म्हणजे दहावीचं जे मार्कशीट आहे त्याच्यावरती काही इन्फॉर्मेशन, खूप साऱ्या इन्फॉर्मेशन येणार, त्याच्या संदर्भात डिटेल व्हिडिओ पुढे मी सांगणारच आहे. परंतु याच्यामध्ये जर आपल्याला करेक्शन करायचं असेल तर करेक्शन विंडो कधी ओपन होईल त्या संदर्भात एन टी एने आपल्याला सध्याच्या मितीला काही कळवलं नाही, ते पुढे आपल्याला वेबसाईटवरती नोटिफिकेशनच्या माध्यमातून कळू अशा पद्धतीने सांगितलेलं आहे. फी जी आहे त्या संदर्भात आज आपण बोलूया. जनरल कॅन्डिडेट्स म्हणजे ओपन कॅन्डिडेट्स, ज्याला आपण अनरिझर्व्ड कॅन्डिडेट्स म्हणतो, आणि N R I candidate, N R I म्हणजे non residential Indian, O C I असतील, एन आर I candidates असतील आणि ओपन कॅन्डिडेटच्या सर्व विद्यार्थ्यांना एक हजार सातशे रुपये एवढे युपीआयचं थ्रू पेमेंट करायचे किंवा क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड किंवा ऑनलाईन बँकिंगच्या थ्रू करायचं आहे. कॅश पेमेंट चालत नाही. क्रेडिट कार्डच्या माध्यमातून सुद्धा हे पेमेंट केलं तरी चालतं. जनरल एन आर I कॅन्डिडेटसाठी सतराशे रुपये म्हणजे एक हजार सातशे रुपये. त्याचबरोबर general E W S, O B C, N C L, ज्या विद्यार्थ्यांचं O B C non creamy layer आहे त्या त्या विद्यार्थ्यांना आणि ई डब्ल्यू एस विद्यार्थी आहे या विद्यार्थ्यांसाठी शंभर रुपये कमी फीज आहे. त्यामुळं एक हजार सहाशे रुपये एवढी फीज आपल्याला भरायचे. हे ऑनलाईन पद्धतीनेच आपल्याला भरायचे, हे लक्षात ठेवा. दुसरा महत्त्वाचा मुद्दा या अनुषंगाने असा येतो ते म्हणजे S C, S T, P W D आणि थर्ड जेंडर याच्यासाठी मात्र या ठिकाणी अकरा एक हजार रुपये फीज आहे. म्हणजे फी स्ट्रक्चरच्या संदर्भामध्ये आपण सर्व गोष्टी आपण तुम्हाला सांगितलेल्या आहे. जनरल आणि एन आर I कॅन्डिडेटसाठी सतराशे रुपये फीज आहे, जनरल ई डब्ल्यू एस आणि ओबीसी साठी सोळाशे आणि बाकीच्या सर्व कॅन्डिडेटसाठी S C, S T, P W D आणि थर्ड जेंडरसाठी एक हजार रुपये एवढी फीज आपल्याला आकारण्यात आलेली आहे. ह्याच्यामध्ये एक नोट पण दिलेली आहे, ती म्हणजे processing charges and goods and service tax, आपण ज्याला जी एस टी म्हणतो, Are to be paid by candidate as applicable. म्हणजे ह्या फीच्या व्यतिरिक्त जी काही जीएसटी असते ती मात्र जीएसटी आपल्याला कॅन्डिडेटला भरावी लागणार, म्हणजे त्याच्यावरती तुम्हाला फीस भरावी लागणार आहे, हे लक्षात ठेवायचे. त्यानंतर पुढचा होता announcement of city of examination. आपल्याला पहिल्यांदा अनाउन्समेंट होते सिटीची, म्हणजे नीटची परीक्षेच्या अगोदर दोन ते तीन दिवस आपल्याला सिटी ऑफ एक्झामिनेशन म्हणजे तुम्हाला जे एक्झामिनेशन होणार आहे त्याचं शहर आपल्याला दोन ते तीन दिवस अगोदर सांगितलं जातं. आणि सेंटर मात्र सेंटर सिटी आपल्याला पहिल्यांदा कळते, पण सेंटर मात्र लक्षात येत नाही. त्याच्या संदर्भात ते आपल्या ऍडमिट कार्डवरती डायरेक्ट येत असतं, ते एक किंवा दोन दिवस अगोदर आपल्याला कळतं. डाउनलोडिंग ऑफ ती सुद्धा आपल्याला त्याची डेट यावेळी दिली नाही. To be intimated later on the website, वेबसाईटवरती तुम्हाला आम्ही सांगू असं सांगितलंय. त्याचबरोबर downloading of admit card cards from the N T A website, N T एच्या वेबसाईटवरती तुमचं जे ॲडमिट कार्ड आहे ते कधी डाउनलोड करेल ते सुद्धा तुम्हाला वेबसाईटवरती परत सांगितलं जाईल. डेट ऑफ एक्झामिनेशन मात्र फिक्स आहे पाच मे दोन हजार चोवीस, संडे, रविवार आहे त्या दिवशी. आणि ड्युरेशन ऑफ एक्झामिनेशन जे आहे ते दोनशे मिनिट्स म्हणजे तीन तास वीस मिनिट एवढा परीक्षा आहे. त्याचबरोबर टायमिंग ऑफ एक्झामिनेशन जे आहे ते दोन P M to five point twenty P M म्हणजे दुपारी दोन वाजल्यापासून संध्याकाळी पाच वाजून वीस मिनिटापर्यंत आपल्याला इंडियन स्टँडर्ड टाइमनुसार आपल्याला करायचं आहे. परीक्षा होणार आहे. Centre of NEET U G दोन हजार चोवीस examination as indicated in admit card, म्हणजे तुमचं सेंटर तुम्हाला कधी कळणार आहे, ॲडमिट कार्डवरती तुम्ही जे काही चॉईसेस दिलेले असणार आहेत त्या चॉईसेसनुसार तुम्हाला त्या ठिकाणी ॲडमिट कार्ड देणार आहे, हे लक्षात ठेवा. ॲडमिट कार्डवरती तुम्हाला सेंटर किंवा सेंटर सिटी सुद्धा तुम्हाला मेन्शन केलं जाणार आहे, हे त्याच वेळेस आपल्याला कळेल, अगोदर समजत नाही. हे आपल्याला सांग. Display on recorded responses and answer keys, म्हणजे परीक्षा झाल्यानंतर आपल्याला आपण जे काही रेकॉर्डिंग म्हणजे ओ एम आर सीटवरती रेकॉर्डेड रिस्पॉन्सेस दिलेले असतात, म्हणजे जे काही तुम्ही बबलिंग केलेलं असतं त्याचं जे रिस्पॉन्स आपल्या वेबसाईटवरती किंबहुना आपल्या मेलवरती जे काय मेल आपण मेल I D देत असू त्या मेलवरती येणारी जी डेट असते ती डेट आपल्याला नंतर कळवली जाईल, ती वेबसाईटवर कळवली जाईल किंवा मी तुम्हाला त्या माध्यमातून सांगेल, असं या माध्यमातून सांगितलं आहे. त्याचबरोबर वेबसाईटची सुद्धा या ठिकाणी दिलं आहे. Exams exams W W W exams dot N T A dot A C dot in oblique NEET अशा प्रकारचं जी वेबसाईट आहे या वेबसाईटवरती आपल्याला सांगितलेलं आहे. Declaration of result of N T A चौदा जून दोन हजार चोवीस. मित्रांनो, सर्वांना सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की डिक्लेरेशन ऑफ रिझल्ट सुद्धा आपल्याला आत्ताच सांगण्यात आलेलं आहे. बऱ्याच वेळा रिझल्ट कधी येणार आहे हे आजपर्यंत सांगितलं जात नव्हतं, परंतु नीट यू जी दोन हजार चोवीसच्या परीक्षेच्या इन्फॉर्मेशन ब्रोशरमध्ये टायमिंगमध्ये दिलेलं जे टाइम टेबल आहे त्याच्यामध्ये रिझल्ट सुद्धा आपल्याला आहे. चौदा जून दोन हजार चोवीसला हा आपला नीटचा रिझल्ट लागणार आहे, हे सुद्धा आता सांगितलं. सगळ्यात महत्त्वाची इन्फॉर्मेशन, सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला आपल्या सर्व पेड ग्रुप्स, त्याचबरोबर आपले सर्व जे ग्रुप्स आहेत, मेंबर्स आहेत, सर्व कम्युनिटी ग्रुप्स वाल्यांना आपण पहिल्यांदा इन्फॉर्मेशन पाठवली. अगदी रिसेंटली पाच ते दहा मिनिटातली नीट एन टी एने जी काही आपल्याला परीक्षेच्या संदर्भात इन्फॉर्मेशन दिलेली आहे ते इन्फॉर्मेशन बुलेट बुलेटिन पब्लिश केलेलं आहे. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचा की पॉईंट म्हणजे आज नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून नऊ मार्च दोन हजार चोवीस संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आपल्याला फॉर्म भरायचा आहे आणि संध्याकाळी अकरा वाजून पन्नास मिनिटापर्यंत आपल्याला जे आपल्या युपीआयचं किंवा credit card, debit card, A T M कार्डच्या थ्रू आपल्याला सर्व काही फीज भरायची आहे. ओपनसाठी सतराशे रुपये, एन आर I डॉक्युमेंटसाठी सतराशे रुपये, ओबीसी आणि ई डब्ल्यू एस साठी सोळाशे रुपये, बाकी सर्व कॅटेगरीसाठी थर्ड जेंडर, त्याचबरोबर पी डब्ल्यू डी, त्याचबरोबर एस सी एस टी या सर्व कॅटेगरीसाठी आपल्याला एक हजार रुपये एवढी फीज भरायची आहे. एकंदरीत यानंतरचा जो काही संपूर्ण लेखाजोखा आहे हे तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. तोपर्यंत आपल्या सर्व विद्यार्थी आणि विद्या-, विद्यार्थी मित्रांना आणि पालकांना आपल्या परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा देऊन आपल्या टीम करिअर मेकिंग गायडन्सचा जो हे चॅनल आहे ह्या चॅनलला तुम्ही हंड्रेड पर्सेंट सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा व्हिडिओ संपूया.